बँक ऑफ बडोदाच्या गांधीनगर शाखेमध्ये बनावट सोने गहाण ठेवून बँकेतून 9,45,000 रुपयांचा कर्ज घेऊन त्या कर्जाची परतफेड न केल्याबाबतची फरियाद विजय दिगंबर राजगे यांनी गांधीनगर पोलीस ठाण्यात दिली. ह्यावरून अभिषेक बाळासाहेब पवार आणि कैलास शंकर कुडाळकर यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला असून याबाबतची माहिती अशी की, येथील बँक ऑफ बडोदामध्ये कर्जदार अभिषेक पवार यांनी सोने गहाण कर्जासाठी अर्ज केला होता. त्यापोटी त्यांनी 270.50 ग्रॅम वजनाचे सोने तारण ठेवले होते. ह्या सोन्याची परीक्षण बँकेचे सोने परीक्षक पनवेलवरील कैलास कुडाळकर यांनी सोने खरे आहे असे गोल्ड व्हॅल्युएशन सर्टिफिकेट दिले होते. बँकेने अभिषेक पवार यांना हे सोने गहाण प्रकरणी 9,45,000 रुपयांचं कर्ज दिले होते. ह्या सोनगहाण कर्ज प्रकरणे 23 ऑगस्ट 2023 रोजी झाले होते. त्यानंतर पवार यांनी ह्या कर्जाचं परतफेड न केली आणि बँकेतून या प्रकरणी संशयावरून तपासणी केली असता हा प्रकार उघडकीस आला. ह्याबाबतची फरियाद बँकेचे कर्मचारी विजय राजगे यांनी दिली असून अधिक तपास महिला पोलीस उपनिरीक्षक वर्षा डांबेळकर करत आहेत. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी Sindhu star channel like करा. धन्यवाद.